नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मोठा भागाकार सोप्या ट्रिकने कसा करायचा ते आपण पाहणार आहोत. तर बघा, याच्या अगोदर आपण हा सुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे, पण तरी सुद्धा काही कमेंट आल्या होत्या की मोठा भागाकार कसा करायचा, त्यामुळे हा व्हिडिओ आज घेतलेला आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की असा मोठा भागाकार सोप्या ट्रिकने कसा करायचा. तर आता बघा, आपण ती संख्या घेतलेली आहे सात हजार सहाशे शहाण्णव भागिले बावन्न. आता बघा, आपल्याला बावन्न तर पाढा पाठ नसतो, तर मग आपल्याला ही ट्रिक वापरून गणित कसं करायचं आहे तुम्हाला मी ते सांगणार आहे. तर बघा, आता हे जे बावन्न आहे त्यातल्या आपण पूर्ण बावन्न आपल्याला भाग घालवायचाच नाही आहे, आपल्याला फक्त या पाचनेच भाग घालवायचा आहे. आणि हे जे दोन आहे हे जे दोन आहे ते आपल्याला इकडं साईडला लिहायचे, दोन गुणाकारामध्ये इकडे आपल्याला दोन लिहायचे आहेत. हे दोन आपण त्यामध्ये घ्यायचेच नाहीयेत, फक्त आपल्याला पाचने भाग घालवायचा आहे. आणि दोनचा कुठे उपयोग करायचा तुम्हाला तेही मी सांगणार आहे. तर बघा, व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला सात हजार सहाशे शहाण्णव या संख्येला फक्त पाचने भाग द्यायचा आहे, म्हणजे बावन्नचा पाढा आपल्याला म्हणायची गरज नाही. आता बघा, इथं आपण एका एका संख्येला भाग द्यायचा. अगोदर सात आहे, पाचचा पाढा आपल्याला म्हणायचा आहे. पाच एके पाच, सात मधून पाच गेले, दोन राहिले. संख्या पुढची आपण खाली उतरून घेऊ सहा. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण वरची संख्या खाली उतरून घेतो तेव्हा आपल्याला या दोनचा पाढा म्हणावा लागेल, तोही कुठपर्यंत, वर जी संख्या आहे त्या संख्येपर्यंत. खाली सहा आपण उतरून घेतलं. आता या दोनचा गुणाकार आपण या एकशी करायचा आहे. बे एके बे ते इथं लिहायचं, यांची वजाबाकी करायची. बघा, आपण काय केलं, आपण पहिल्यांदा एका एका संख्येला भाग घालवला. जेव्हा आपण पुढची संख्या खाली उतरून घेतो तेव्हा हे जे दोन आपण इकडं लिहिलेलं आहे त्या दोनचा गुणाकार आपण जो वर भागाकार आलेला आहे त्यातल्या एका संख्येशी पहिल्या संख्येशी आपण त्याचा गुणाकार केलेला आहे. आता जसे जसे पुढे संख्या वाढत जातील तसं आपण या दोनचा गुणाकार इथं पुढे जी संख्या येते त्या संख्येशी करायचा असतो. आता पहिल्यांदा आपण याची वजाबाकी करू. सव्वीस मधून दोन गेले, चोवीस राहिले. आता या चोवीसला आपल्याला पाचने भाग द्यायचा आहे, पाचने भाग द्यायचा आहे. पाच चोक होतात वीस, पाच चोक होतात वीस. आता यांची आपण वजाबाकी करू, शून्य इथं चार राहिले. आता बघा काय करायचंय, संख्या पुढची नऊ आहे, ती नऊ उतरून घ्यायची. आणि तुम्हाला मगाशी मी सांगितले जेव्हा आपण संख्या वरची खाली उतरून घेतो तेव्हा या दोनचा गुणाकार आता या चारशे आपल्याला करावा लागेल. बेचा पाढा चार पर्यंत म्हणायचा, बे चोक आठ, ते आठ आपण इथे लिहायचे. यांची आता वजाबाकी करू. नऊ मधून आठ गेले, एक राहिले, हे चार आहेत असं. आता तुम्हाला इथे खाली दिसणार नाही त्यामुळे आपण हे एक्केचाळीस इकडे लिहूया. आता बघा पाचचा पाढा आपल्याला एक्केचाळीस येईपर्यंत म्हणायचा आहे, म्हणजे एक्केचाळीसच्या अगोदर जी संख्या असते तिथपर्यंत आपल्याला म्हणायचं आहे. पंचा अठ्ठे येतात चाळीस, चाळीस येतात. यांचे आपल्याला करायचे वजाबाकी. चार मधून चार गेले शून्य, हा एक इथं. आता संख्या कोण कोणती आहे? सहा आहे, ती आपण इकडे उतरून घ्यायची आहे. सहा इकडे संख्या उतरून घ्यायची आहे. हे सहा आपण इकडे घेतलेलं आहे. आता तुम्हाला काय सांगितलं, जेव्हा संख्या उतरून घेतो आपण तेव्हा या बे ना बेने आपल्याला गुणायचं असतं. बेचा पाढा आपल्याला आठ पर्यंत म्हणायचा आहे. बे अठ्ठी सोळा, सोळातून सोळा गेले शून्य शून्य, म्हणजे या संख्येला आपण पूर्ण भाग दिलेला आहे. तर अशा प्रकारे बघा, जर तुम्हाला मोठा भागाकार येत नसेल तर तुम्ही त्याच्या इकडची जी संख्या असते ती तुम्ही इकडे गुणाकारामध्ये लिहायची आणि एका संख्येने फक्त भाग द्यायचा आणि मग त्या संख्येला तुम्ही पूर्ण भाग देऊ शकता. पण ही जी ट्रिक आहे ती प्रत्येक उदाहरणाला लागू पडत नाही. ज्या उदाहरणाला लागू पडते तुम्ही ते एक्झाम्पल तुम्ही सोडवू शकता. तर बघा आता हे जर तुम्हाला नसेल समजलं तर आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊया. बघा आता इथं आपण आणखीन एक एक्झाम्पल घेतलेलं आहे. चार हजार आठशे शहाण्णव भागाकारामध्ये आहे एकशे त्रेपन्न, म्हणजे एकशे त्रेपन्न या संख्येला भाग द्यायचा आहे. पण आपल्याला तर एकशे त्रेपन्नचा पाढाच पाठ नसतो, तर मग भाग कसा द्यायचा? सेम तीच आपल्याला ट्रिक वापरायची आहे. जी संख्या एकक स्थानी असते त्या संख्येला आपण इकडे गुणाकारामध्ये लिहिणार आहोत आणि फक्त याला आपण पंधराने भाग द्यायचा आहे, कारण हा तर पाढा आपल्याला पाठ असतो, म्हणून या संख्येला आपल्याला पंधराने भाग द्यायचा आहे. आता आपण काय करूया, एक एकदम दोन संख्येला भाग देऊ. आता बघा पंधराचा पाढा आपल्याला अठ्ठेचाळीस येईपर्यंत म्हणायचा आहे. पंधरा त्रिक येतं पंचेचाळीस, यांची करूया वजाबाकी. चार मधून चार गेले शून्य, आठ मधून पाच गेले तीन राहिले. संख्या पुढची नऊ आहे. मग तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे जेव्हा संख्या खाली उतरून घेतो तेव्हा या संख्येनं या संख्येला गुणायचं असतं. तीन त्रिक नऊ होतात, नऊ मधून नऊ गेले शून्य, हे तीन इथं. आता या संख्येला आपल्याला पंधराने भाग द्यायचा आहे. पंधरा दोन्ही तीस होतात, तीस मधून तीस गेले शून्य. संख्या पुढची कोणती आहे? सहा.
आता काय करायचं, जेव्हा संख्या उतरून घेतो आपण तेव्हा या तीन ने याला गुणायचं आहे. तीन दोन्ही सहा झाले आणि सहा मधून सहा गेले शून्य. तर बघा अशा प्रकारे याचं उत्तर बत्तीस आलेलं आहे, भागाकारामध्ये बत्तीस आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे तुम्ही एकदम सोप्या ट्रिकने तुम्ही हा भागाकार करू शकता. मग ती संख्या कितीही मोठी असू दे, तुम्ही इकडची जी संख्या असते एकक स्थानची ती तुम्ही गुणाकारामध्ये लिहा आणि ज्या उरलेल्या संख्या असतात तुम्ही त्या संख्येने भाग देऊ शकता. तर बघा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही अशाच प्रकारच्या आणखीन उदाहरणांचा सराव करू शकता. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.